नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. पूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी 1925 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. पुढील वर्षी या घटनेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. गेल्या 100 वर्षाच्या काळामध्ये संघाच्या रोपट्याचा वटवृक्ष झालेला दिसतो. संघ हा हिंदू समाजाचा आधारवड बनलेला आहे. संघाने हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हा महामंत्र हिंदू समाजाला दिला. ज्यांना ज्यांना हिंदुत्वाबद्दल ममत्व वाटतं, ज्यांना ज्यांना या राष्ट्राच्या परंपरा आणि इतिहासाबद्दल अभिमान वाटतो, अशा प्रत्येकाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा हिंदुत्वाच्या धगधगत्या अग्निकुंडासारखा वाटतो आणि या अग्निकुंडासमोर नतमस्तक होण्याची स्वाभाविक इच्छा त्यांच्या मनामध्ये निर्माण होते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी नेमकं हेच केलं. ते संघाच्या समोर नतमस्तक झालेले दिसले. Eknath Shinde यांच्या या कृतीने अनेकांच्या पोटात मुरडा उठला आहे आणि अनेकांना वांत्या आलेल्या आहेत. संघ ही कार्यकर्ता घडवणारी कार्यशाळा आहे आणि प्रशिक्षण हा या कार्यशाळेतला स्थायी उपक्रम असतो. Nagpur मध्ये विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनानिमित्त Nagpur मध्ये आलेल्या महायुतीच्या आमदारांसाठी रेशीमबागेमध्ये एका बौद्धिक वर्गाचं आयोजन करण्यात आलं. या बौद्धिक वर्गामध्ये भाजपचे आमदार सामील झाले, शिवसेनेचे आमदार सामील झाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सगळे या बौद्धिक वर्गामध्ये सामील झाले होते. Eknath Shinde यांनी या बौद्धिक वर्गानंतर पत्रकारांशी संवाद साधला आणि त्यावेळी त्यांनी माहिती उघड केली की लहानपणी मी सुद्धा संघाच्या शाखेत जायचो. विधानसभा निवडणुकीपूर्वी सज्जाद नोमानी यांनी एक नियुक्ती केली होती. बोट जिहादच्या सिपहसालारपदी त्यांनी उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं नाव जाहीर केलं होतं आणि हे नाव जाहीर केल्यानंतर त्यांचे वाचाळ शिरोमणी प्रवक्ते ना त्यांना लाज वाटली ना ठाकरेंना लाज वाटली. औरंगजेबाच्या कबरीवर झुकणाऱ्या लोकांसोबत गळ्यात गळे घालताना सुद्धा यांना कोणतीही अडचण नसते, समस्या नसते. परंतु Eknath Shinde जेव्हा रेशीमबागेत जातात, संघाबद्दल चार चांगले शब्द बोलतात, तेव्हा हे प्रचंड अस्वस्थ होतात आणि याचं कारण स्पष्ट आहे. मराठीमध्ये एक म्हण आहे, गाढवाला गुळाची चव काय, त्याला काय गोड लागते आपल्याला माहिती आहे. गाढवाचं सुख कशात असतं? उकिरडे फुंकण्यामध्ये त्याचं सुख असतं. हे वाचाळ शिरोमणी अधिकृत प्रवक्ते आहेत उबाठा शिवसेनेचे, परंतु ते उकिरडे फुंकत असतात, कधी Congress चे कधी शरद पवारांचे. शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यामध्ये नोकझोक अनेक वेळा व्हायची, अनेकदा टपल्या डिचक्या व्हायच्या. सामनामध्ये अग्रलेख प्रसिद्ध झाला होता, पांढऱ्या केसांचा संघ. या अग्रलेखामध्ये असा दावा करण्यात आला होता की संघामध्ये तरुणांचं लोणचं घातलं जातं. सामनामध्ये हा जो अग्रलेख प्रसिद्ध झाला होता त्या अग्रलेखामुळे प्रचंड खळबळ माजली होती. संघाचे स्वयंसेवक प्रचंड दुखावले होते. तरुण भारतमधून या अग्रलेखाला प्रत्युत्तर दिलं गेलं आणि त्या अग्रलेखामध्ये असं म्हणण्यात आलं होतं की बनावट काळ्या कल्पापेक्षा अनुभवसिद्ध असलेले पांढरे केस कधीही चांगले. अशा प्रकारच्या सौम्य चकमकीचा जर अपवाद केला तर शिवसेना प्रमुखांनी कधीही राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर विखारी टीका केली नाही. संघाच्या नेतृत्वाकडून शिवसेनेवर किंवा शिवसेना प्रमुखांवर टीका करण्याचा प्रश्नच येत नव्हता, कारण संघ हे धंदे कधीच करत नाही.
दोघांमध्ये कधीही संघर्ष झाला नव्हता, कारण दोघांची भूमिका हिंदुत्वाची होती आणि दोघांचा रंग एकच होता आणि तो रंग होता भगवा. Eknath Shinde यांच्या रेशीमबाग भेटीनंतर ठाकरेंच्या घरगड्याने, तुम्ही त्याला Rahul Gandhi किंवा शरद पवारांचा घरगडीसुद्धा म्हणू शकता, त्यांनी टीका केली की दुसऱ्याकडून बौद्धिक घेण्याइतपत भीक आम्हाला कधीच लागलेली नव्हती, शिवसेना प्रमुख त्या वाटेने कधीच गेले नाहीत. ज्यांनी 2019मध्ये हिंदुत्वाचा त्याग केला आणि त्याच्यानंतर नेहरूंचा जय जयकार सुरू केला, Rahul Gandhi यांचे जोडे उचलायची सुरुवात केली, त्यांच्या तोंडी ही भाषा असणं अत्यंत स्वाभाविक आहे. शिवसेना आणि संघामध्ये आश्चर्यकारक साम्यस्थळे आहेत. 1925 साली संघाची स्थापना झाली, त्यानंतर तब्बल 4 दशकांनी 41 वर्षांनी म्हणजे 1966 साली शिवसेनेची स्थापना झाली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपला गुरु म्हणून भगव्या ध्वजाचा स्वीकार केला, शिवसेनेने सुद्धा तोच भगवा ध्वज स्वीकारला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संघटनेची रचना शाखा आणि गट अशा प्रकारे आहे. शिवसेनेने नेमकी तीच रचना स्वीकारलेली दिसते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव प्रचंड प्रसिद्ध आहे. या उत्सवाच्या दिवशी संघाचे स्वयंसेवक देशभरामध्ये संचलन करतात. याच विजयादशमीच्या मुहूर्तावर शिवसेनेचा दसरा मेळावा सुरू झाला आणि दसरा मेळावा हा शिवसेनेच्या परंपरेचा एक सगळ्यात महत्त्वाचा आणि लखलखीत भाग बनला. Marathi माणसाच्या न्याय्य हक्कांसाठी शिवसेनेची स्थापना झालेली, परंतु शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्व स्वीकारलं. आता ही प्रेरणा त्यांना नेमकी कुठून मिळाली, Congress की मुस्लिम लीग, हे एकदा घरगड्याने स्पष्ट करण्याची गरज आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी Eknath Shinde यांच्यावर जरूर टीका करावी. बालपणी संघाच्या शाखेमध्ये गेलेले, संघाच्या उत्सवामध्ये सहभागी झालेले अनेक स्वयंसेवक पुढे शिवसेनेमध्ये सक्रिय झालेले दिसतात. अंधेरीचे दिवंगत आमदार रमेश लटके हे नाव उदाहरणादाखल सांगता येईल, कारण मी सुद्धा अंधेरीमध्ये काम केलेलं आहे. सुनील देवधर जे कधी काळी संघाचे कार्यकर्ते होते, नंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून त्यांनी ईशान्य भारतामध्ये काम केलं, ज्यांच्याबद्दल संजय राऊतांनी सामनाच्या अग्रलेखामध्ये उल्लेख केला होता. आज जे भाजपचे पदाधिकारी आहेत त्या सुनील देवधर आणि रमेश लटके यांची घट्ट मैत्री होती आणि ती मैत्री स्वयंसेवक म्हणून होती. असे अनेक स्वयंसेवक तुम्हाला शिवसेनेमध्ये दिसतील. संघाच्या अनेक स्वयंसेवकांनी राजकारणात जायचं असेल तर भाजपची तरी वाट स्वीकारलेली दिसते किंवा शिवसेनेची तरी, कारण दोन्ही संघटनांची जी विचारधारा आहे त्याच्यामध्ये अजिबात फरक नाही आहे. भगवा इथेसुद्धा आणि भगवा तिथेसुद्धा. त्याच्यामुळे संघाचं काम केल्यानंतर शिवसेनेचं काम करणं याच्यामध्ये स्वाभाविकता प्रचंड होती. अस्वाभाविक असं काही नव्हतं, अनैसर्गिक असं काही नव्हतं. हिंदुत्व हा या देशाचा श्वास आहे, या देशाचा आत्मा आहे. परंतु कधी काळी या देशामध्ये हेच हिंदुत्व वळचणीला पडलं होतं. राजकीय नेते या हिंदुत्वाकडे अत्यंत तिरस्काराने बघत. पंडित जवाहरलाल नेहरू यांचं प्रसिद्ध विधान आहे की मी अपघाताने हिंदू आहे. आज तोच देश राममय झालेला दिसतो. सगळीकडे भगवा रंग दिसतो, हिंदुत्वाचं वातावरण दिसतं. निवडणुकीच्या काळात का होईना Rahul Gandhi आणि प्रियंका गांधी यांच्यासारखे नेते ज्यांचा हिंदुत्वाशी काडीचाही संबंध नाही आहे ते सुद्धा डोक्यावर भस्म रगडतात आणि मंदिरात जाण्याची नौटंकी करतात, हिंदू देवतांसमोर नतमस्तक होतात. हिंदुत्वाला हे अच्छे दिन आलेले दिसतात. त्याचं कारण संघाची गेल्या 100 वर्षांची तपश्चर्या आहे. संघ हे हिंदुत्वाचं धगधगतं अग्निकुंड आहे आणि या अग्निकुंडामध्ये हजारो दधीचींनी आपल्या आयुष्याची समिधा अर्पण केलेली आहे, जेणेकरून हे हिंदुत्व, हे अग्निकुंड कायम धगधगत राहावं. त्यामुळे ज्यांनी दलाली घेऊन, टक्केवारी घेऊन आपलं आयुष्य संपूर्ण घालवलेलं आहे त्या लोकांनी संघावर भाष्य करण्याचा प्रयत्न करू नये. ज्या लोकांनी कोरोनाच्या काळामध्ये मृतांच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, ज्यांनी लोकांना हालअपेष्टांमध्ये सोडून फक्त पैसा कमवला, आपलं उखळ पांढरं केलं, त्या लोकांनी संघावर भाष्य करण्याचं काम करू नये आणि Eknath Shinde यांच्यावर खिदी खिदी हसण्याचा सुद्धा प्रयत्न करू नये. असं म्हणतात की बाडग्याची बांग जरा जास्त जोरात असते. ज्या लोकांनी 2019मध्ये वैचारिक सुनता केली आणि जे लोक सज्जाद नोमानी आणि Abu Azmi यांच्यासारख्या लोकांच्या नादी लागले, ज्यांनी नोमानी आणि Abu Azmi यांची बिर्याणी हादडली, अगदी पोट फाटेपर्यंत हादडली, ते लोक फक्त या बिर्याणीच्या मिठाचा हक्क अदा करतायत आणि म्हणून संघावर भुंकण्याचं काम करतायत. Eknath Shinde रेशीमबागेत गेले हे केवळ निमित्त आहे. या बाडग्यांना कळून चुकलेलं आहे की आपल्या बुडाखालून जी खुर्ची सरकली ती संघाची ताकद होती. संघाच्या ताकदीमुळे आपण सत्तेपासून वंचित झालो आणि त्याच्यामुळे हे बाडगे संघावर भुंकण्याचं काम करतायत. त्यांना कळून चुकलेलं आहे की जोपर्यंत संघ आहे तोपर्यंत बाडग्यांची या देशामध्ये खैर नाही आहे. सगळ्या जगात आज हिंदुत्वाचा Danka वाजतोय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही विश्वव्यापी संघटना बनलेली आहे. कावळ्याच्या शापाने गायी मरत नाहीत आणि कावळ्याने कावकाव केल्यामुळे संघाला काडीचा सुद्धा फरक पडत नाही. आज देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेले नरेंद्र मोदी हे संघाचे स्वयंसेवक आहेत. अनेक केंद्रीय मंत्री संघाचे स्वयंसेवक आहेत. अनेक राज्यांचे मुख्यमंत्री संघाचे स्वयंसेवक आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री संघाचे स्वयंसेवक आहेत. ते अत्यंत अभिमानाने नमस्ते सदा वत्सलेची प्रार्थना करतात. स्वतःला कडवट शिवसैनिक म्हणवणारे राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde रेशीमबागेत भेट देतात. तिथे असलेल्या पूजनीय डॉक्टर हेडगेवार, गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतीस्थळांसमोर नतमस्तक होतात, विनम्र अभिवादन करतात, स्वतःचा अभिमानाने स्वयंसेवक असा उल्लेख करतात. याच्यामुळे वळचणीला पडलेल्या काही लोकांना जर त्रास होत असेल, त्यांची पोटदुखी वाढत असेल तर ती खुशाल होऊ दे. संघाची सुरुवातीपासूनची भूमिका जर आपण पाहिली तर फूल होंगे शूल सारे, मित्र होंगे सब विरोधक अशा प्रकारची राहिलेली आहे. परंतु संघाच्या वाटचालीकडे जर आपण पाहिलं तर हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार अशा प्रकारचीच राहिलेली आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या व्हिडिओबद्दल तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.